देश-विदेशातील प्रवाशांपर्यंत पोहोचणार लातूर जिल्ह्यातील बचत गटांची उत्पादनं. लातूर जिल्ह्यातील उमेद बचत गटांच्या तीन उत्पादनांची आता नागपूर विमानतळावर होणार विक्री. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत लातूर जिल्ह्यात ग्रामीण भागात अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. या अंतर्गत बचत गटाच्या माध्यमातून विविध प्रकारची उत्पादनं तयार केली जात आहेत. यापैकी तीन बचत गटांच्या उत्पादनाची विक्री आता विमानतळावरील स्टॉलद्वारे होणार आहे. त्यामुळे देश-विदेशातील प्रवाशांपर्यंत लातूरची उत्पादनं पोहोचणार आहेत. हिरकणी लातूर या नावानं उत्पादनाची विक्री होईल. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत ग्रामीण भागातील बचत गटांच्या उत्पादनांना विक्रीसाठी हक्काची बाजारपेठ मिळावी, यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. याच उपक्रमांचा भाग म्हणून राज्यातील उमेद अभियानातील निवडक बचत गटांच्या उत्कृष्ट उत्पादनांचे स्टॉल विमानतळावर प्रायोगिक तत्वावर लावण्याबाबत राज्यस्तरावरून उमेद अभियान व भारतीय विमान वाहतूक प्राधिकरण यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. त्यानुसार लातूर जिल्ह्यातील पारंपरिक गोधडी, मध तसेच लाकडी खेळणी तयार करणाऱ्या बचत गटांच्या उत्पादनाची नागपूर विमानतळावर स्टॉलद्वारे विक्रीसाठी निवड करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यातील उमेद बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या उत्पादनांनी खुल्या बाजारपेठेत स्पर्धा करावी, यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. यामध्ये पॅकेजिंग, ब्रँडिंगचे प्रशिक्षण, हिरकणी हाट प्रदर्शनं आयोजित करण्यात येत आहेत. नागपूर विमानतळावरील स्टॉलद्वारे विक्रीसाठी निलंगा तालुक्यातील अन्सरवाडा येथील रुमा महिला बचत गटाचं उत्पादन असलेली पारंपरिक गोधडी, योगा गोधडी मॅट, औसा तालुक्यातील आलमला येथील उत्कृष्ट महिला बचत गटाचे उत्पादन असलेले नीम हनी, जामून हनी, फॉरेस्ट हनी यांसारखे विविध प्रकारचे मध आणि अहमदपूर तालुक्यातील उमरगा यल्लादेवी येथील संत ज्ञानेश्वरी महिला बचत गटाचे उत्पादन असलेली खेळण्यातील लाकडी बैलगाडी या उत्पादनाची निवड झालेली आहे. नागपूर विमानतळावर स्टॉलद्वारे विक्रीसाठी निवड झालेल्या गटातील महिलांचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक कल्पना क्षीरसागर यांनी अभिनंदन केले. जिल्हा अभियान व्यवस्थापक देवकुमार कांबळे तसेच जिल्हा विपणन व्यवस्थापक वैभव गुराले यांनी निवड झालेल्या गटांना सविस्तर मार्गदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.